नमस्कार मित्रांनो, मी तुमचा डी एस के स्वागत करत आहे नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे.
कपड्याच्या घड्या घाली जा.
तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. आणि गुड मॉर्निंगच म्हणतो फक्त. काय झालं काही नाही, कालच्या व्हिडिओचा विषय की कोणा घेतलं आणि कोण नाही घेतलं नाव आम्हाला माहिती, ते काही विषय नाही आहे, जाऊ द्या, नावाचा काही विषय नसतो. आणि मित्रांनो आता सकाळी सकाळी हे बघा बॅग लटकवलेली आहे. मी चाललो आहे माझ्या कामावरती, कारण काम करावं लागतं तरच पोट भरणार, पोट भरावं लागतं तो तरच काम करणार लागणार, आहे का नाही, असा विषय. आणि तुम्हाला सांगतो मम्मीचं कसं आहे माहिती आहे का, मम्मी खूप डेंजर आहे.
काय मग कपडे घाल.
कधी पण काही बोलायला लागली आजकाल, माहिती आहे का तुम्हाला काय सांगू, कधी काही बोलती, कधी काही म्हणती, कधी काही म्हणती, कशाला काय बोलती.
कपडे घालले, इकडे येऊ नका.
तर मम्मीचं एवढं काही मनावर लावून घ्यायचं नका जातो, कारण मला तर खूप काही काही ऐकावं लागतं, तरी मी सहन करतो. आता कसं आहे, माय म्हणल्यावर काही विषय येत नाही त्याच्यात, ठीक आहे. तर तुमच्या पण घरात असं होतं का, मला कमेंटमध्ये सांगा बरं जरासं. तर काय झालं हे तुम्हाला मी पुढं सांगतो. तर चॅनलला सबस्क्राईब करा. बाकी तुम्ही मला कालच्या व्हिडिओमध्ये एकही कमेंट केली नाही की ही गाडी कशी म्हणून, कोणीच नाही सांगितलं, कोणीच नाही. माझं मन नाराज झालं आणि मी व्हिडिओ टायमा टायमावर सोडत नाही, त्याच्यामुळे पण थोडंसं रीच पण आपली बिघडलेली आहे. ठीक आहे, होऊन जाईल, मी कवर करून घेईन, असा काही विषय नाही आहे. आणि आपली तर लाईट कमी पडतोय का कलर कमी पडतोय मला ते समजणार नाही. बाबा हे कॉल हां एवढाच उजेड येतोय, असं येते, कॅमेऱ्याचा प्रॉब्लेम मला वाटतं. तर चला चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि तुम्हाला भेटतो मी थोड्या वेळात. किती वेळेस फोन लावला चिंट्याला?
पप्पाला विचार ना, तिने किती वेळा फोन लावला तिकडे गेल्यापासून विचार.
तू किती वेळेस फोन लावला ते सांग ना.
तुझ्या बायकोनी किती वेळा फोन लावला त्यांना विचार.
अरे तू तू जसं तिकडे तिला फोन करून म्हणती मला तुला नाही बोलायचं, डुग्याला फोन दी, तसं तो किती वेळेस फोन करून म्हणली की मला तुला नाही बोलायचं, तू मला फोन नाही लावित, मग तू त्याच्याकडे फोन दी म्हणून.
ते बोलत नाही ना.
डुग्या बोलतो का
बोलत होते ना.
मग? आज तुझं करते तू
आवाज करते.
मग खऱ्या पॉईंटवर ये ना.
पाहिलं तिकडे.
खरं बोललं की सख्या माईला बी राग येतो.
हो,
आता तुझ्याकडे पॉईंटच नाही राहिला ना. तुला काय वाटतं मी काय, मी बराबर पॉईंट लक्षात असते माझ्या, कोण काय करायला कोण काय नाही करायला.
तुझ्याकडे
तर लावला किती वेळेस फोन लावला चिंट्याला?
लावला होता.
कवा लावला?
लावला नव्हता का तुम्ही फोन?
तुम्ही लावला आता तू तू कवा लावला?
लावला होता.
तू कवा लावलं?
गपरे.
तू कधी लावला ते सांग ना मला.
तू कधी लावला फोन? लावला तो विचारलं माझ्या पोराला चार वेळेस दवाखान्यात नेलं.
तर डुग्याची बाय मला दिवसातून शंभर फोन लावती. तुझी बायको फोन लावती का तुझी?
डुग्याची माय लावली, पण तू रात्री काय म्हणली डुग्याच्या मायला की बाबा तू मला बोलू नको, मला डुग्याला बोलायचं फोन दे.
मग मला यांचा राग आलता म्हणून तिला म्हणलं तू मला बोलू नको.
तू पॉईंट बदलू नको, तू पॉईंट बदलू नको.
विचार त्यांना.
तुला तिला बोलायचं नसेल तरी तू काय म्हणते डुग्याला फोन दे.
नाही बोलायचं जाय.
मग तू काऊन बोलत नाही?
मग तिला कळत नाही का फोन लावा म्हणून?
मग तू काऊन म्हणत नाही? मग तिला कळत नाही म्हणजे तू केव्हा बोलली पण?
मग तिने पप्पाला एकदा तरी फोन लावला फक्त रात्री. प पप्पाने काल सकाळी फोन लावला.
मग पण तू मग
मग चिंट्याला दवाखान्यात नेलं तर त्याचं काम आहे आम्हाला फोन लावायचा.
मग तो फोन लावला का?
हा, सगळ्याचं कर्तव्य आहे आम्हाला फोन लावायचं सगळ्याचं.
तू फोन लावला का? मला फोन आले मग मला आला का फोन?
तिच्या आईचं, वडिलाचं, शिवानीचं, सगळ्याचं काम आहे. हा, मग त्याने जर आम्हाला फोन लावला असता की बा आमच्या ते ह्या लेकराचं दुखत आहे तर आम्ही गेलो असतो.
मग तू पॉइंट पॉइंट पलटू नको, पॉइंट पलटू नको, ते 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 विषय नको काढू.
त्याने आम्हाला फोन लावला का ते धरते, फक्त जावायला धरते. मग आम्हाला काय करायचंय?
मग ते विषय नको काढू. तुला मी काय म्हणलं, तो किती वेळेस फोन लावला? तो आजी म्हणून किती वेळेस फोन लावला ते सांग.
डोळा नको सांगू.
तो आजी म्हणून किती वेळेस फोन लावला?
लय वेळा लावलं, लय वेळा लावलं बघ जाऊन.
हा केव्हा लावला होता? किती वेळेस फोन लावला पप्पानी?
मला सर्दी झाली.
हा
मला नाही माहिती बाबा, सर्दी झाली मला.
किती वेळेस फोन लावला सांगा ना तुम्ही.
मला नाही माहित.
मग भाऊ बहिणीला थोडाचे कामं तूच करायला लागली आता दोघं. मग तूच काढायली.
गपरे.
ती पोरगी तरी म्हणती मला बोलायचं, मला काय करायचं, मला आज माझं तसं. बिलकुल बी बोलत नाही ती काही.
हा, निरमा आणून दे भिजवायला कपडे. माझ्याजवळ मला फोन लावायची काय गरज आहे?
केव्हा फोन लावला मी?
तू माझ्याजवळ फोन देत नाही का बोलायला?
और का प का पलटी मारती मम्मी तू? आत्ता दोन मिनिटापूर्वी काय म्हणली, आता काय म्हणाली?
जा, शिल्लक डोकं नको लावू उगाच.
मग शिल्लक डोकं लाव म्हणजे मुद्दाम करते तू, मला माहिती आहे.
हो, चालले मी खाली. काय काय करायला ना?
मस्त कसं काम चालू बघा माझ्या पप्पाचं. पप्पा असे काम करतात बघा, कशी डायऱ्या बनवल्या त्यांनी.
हे काय
आणि इकडे मम्मी आहे.
आहे ना, हे दोनच कागद आहे.
मम्मीचं काहीतरी चुकलेलं आहे, मम्मी इथं बसलेली आहे.
चार कागद पाहिजे.
हे पन्नास हजार धीरेने तुम्हाला पाचशे रुपये बी दिले ना तर माझ्याकडून हजार रुपये घ्यायचे तुम्ही, हजार.
पप्पा दाखवा ते वही दाखवा अशी.
पाचशे रुपये.
यांचं काय चालू आहे
काय देत नाही धीरज तुमच्याकडे दोनशे रुपये तुमच्या आ- आ- आणा त्याच्याकडून दोनशे रुपये आणा म्हणजे तुम्हाला.
चार कागद केलं म्हणाले, चार.
पप्पा? ती डायरी दाखव, अशी हात करून दाखवा ना.
हे दोन झेरॉक्स मारून देईन मला.
मम्मी तू माझ्याशी बोलत नाही, मी तुला बोलत नाही, रिकाम काम करू नको, मला मागू नको, काही गोष्टी मागूच नको मला, माझ्याकडे येऊच नको.
झेरॉक्स दिले
झेरॉक्स बिरॉक्स मशीन बंद आहे माझी.
पैसे मी दिले झेरॉक्स मशीनला.
पैसे असू दे नाही तर असू दे, काही बी असू दे.
सांगा ना त्याला.
मग उगाच काय मला परेशान करू नको.
हो, चार झेरॉक्स दे म्हणायचे.
मग तुला माझ्या पोरगा नाही लागत, खतम बात.
खतम बात खतम.
देता का?
याच्यावर काय म्हणणं आहे बाप्पा तुमचं? आमच्या इथं असा पसारा आहे पूर्ण, एवढा पसारा पडेल आहे. इकडं इकडं आमचं काम चालू असतं. मलाच मी मेसेज करतो, तुम्हाला काय सांगा, काही ना काही काही ना काही काही ना काही काम चालू असतं सारखं चालू. अशी लग्नपत्रिका तयार केली मी मस्तपैकी छान. कशी सांगा बरं, किती भारी. चला भेटतो तुम्हाला नवीन एका व्हिडिओसोबत. एवढं काहीच नव्हतं व्हिडिओमध्ये, पण ठीक आहे, ॲडजस्टमेंट ॲडजस्टमेंट करा दोन चार दिवस आता, दो एक अजून चार आठ दिवस, मग नवीन काहीतरी घेऊन येतो तुमच्यासाठी, नाही का. चला चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. आणि असा बाहेर रोड आहे आमचे.